श्री दत्त साखर मध्ये बॉयलर अग्निप्रदीप उत्साहात. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊर्जांकुर श्री दत्त पॉवर कंपनी लिमिटेड दत्तनगर बॉयलर अग्नि प्रदीपन समारंभ उत्साहात संपन्न झाला. 2 ऑक्टोबर रोजी संपन्न झालेल्या अग्निप्रदीप समारंभ प्रसंगी दत्त उद्योग समूहाचे प्रमुख श्री गणपतराव दादा पाटील, कारखान्याचे चेअरमन श्री रघुनाथ दादा पाटील, व्हाईस चेअरमन श्री शरदचंद्र पाठक, सर्व संचालक मंडळ आणि मान्यवरांच्या शुभहस्ते नारळ वाढवून बॉयलरमध्ये अग्निप्रदीप अर्पण करण्यात आले. स्वर्गीय आमदार डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या कार्यप्रेरणेतून मागील काही शतकामध्ये ऊस उत्पादक रयतांच्या विकासामध्ये कार्यरत श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊर्जांकुर श्री दत्त पॉवर कंपनी लिमिटेड दत्तनगर येथे कारखान्याचे चेअरमन श्री रघुनाथ दादा पाटील यांच्या शुभहस्ते होम हवन आणि विविध पूजाविधी संपन्न झाल्या. याप्रसंगी कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री एम. व्ही. पाटील, संचालक श्री अरुण कुमार देसाई, श्रीमती विन्या घोरपडे, अनिल कुमार यादव, बापसो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, प्रमोद पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, अप्पासाहेब उर्फ सिदगोंडा पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, रघु गावडे, ज्योतिकुमार पाटील, सुरेश कांबळे, संगीता पाटील, अस्मिता पाटील, महेंद्र बागे, विजय सूर्यवंशी, सर्व संचालक मंडळ, श्री दत्त उद्योग समूहाचे सर्व मार्गदर्शक, पदाधिकारी, कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, कारखान्याचे हितचिंतक उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.